एक मोठा अपघात टळला. मुंबई विमानतळावर मालवाहू ट्रकची विमानाला धडक, उड्डाण रद्द. गेल्या काही दिवसांपासून विमान अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. आज मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर एक मोठा अपघात टळला आहे. टेक ऑफपूर्वी एका मालवाहू ट्रकने अकासा एअरलाईन्सच्या QP 1410 या विमानाला धडक दिली. हे विमान मुंबईवरून दिल्लीला जाणार होतं आणि या अपघातात विमानासह ट्रकचं नुकसान झालंय. या अपघातानंतर या विमानाचे उड्डाण रद्द करण्यात आलेलं आहे. प्रवाशांसाठी पर्यायी विमानी व्यवस्था करण्यात आलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना पहाटे 4 वाजून 54 मिनिटांनी घडली. अकासा एअरलाईन्सचे विमान बेंगलोरहून मुंबईला आले होते आणि ते A7वर पार्क केले होते आणि काही वेळानंतर हे विमान मुंबईहून दिल्लीला जाणार होते आणि या विमानातून माल उतरवला जात होता. त्याचवेळेस बर्ड वर्ल्ड वाईड फ्लाईट सर्व्हिसेसचा एक ट्रक विमानाच्या उजव्या पंखावर आदळला आणि त्यामुळे विमानासह ट्रकचं नुकसान झाले. Bureau report, SBN Marathi, Mumbai.